नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण जास्वंद फुलाची वात शिकूया. 121 पदराची. हे आपल्याला एक वात 5 पदराची करायची. 4 बोटाची एक वात करायची. एक हे असे आपल्याला पूर्ण 5 पदर घ्यायचे. 3 4. हे पूर्ण 5. हे 5 पदराची आपली अशी वात तयार होती. ह्या अशा वाती आपल्याला 4 4 4 अशा 20 बनवायच्या. मी हे असे 4 बनवून ठेवले आहे. आता हे ज्या पाकळ्या बनवल्या ना मी, हे अशा जास्वंद फुलाच्या ह्या पाकळ्या बनवून दाखवते मी. आपल्याला इथं सुई आणि दोरा लागेल. हे 4 वाती बनवलेले आहे ना, याचं हे टोक असं मोडायचं. हे असं टोक मोडलं ना, हे अशी धरायची. हे पहा, याच्यातून सुई ओवायची. आपली पाकळी समजा तुम्हाला जर मोठी पाकळी असं पाहिजे असेल तर थोडं टोक मोठं धरायचं, छोटी पाहिजे असेल तर थोडी छोटी धरायची. हे मी 4 वाती बनवून ठेवलेल्या होत्या, त्याचं मी तुम्हाला करून दाखवते. पहिल्या वातीचा टोक इकडं घातला तर आता दुसऱ्या वातीचं टोक इकडनं करायचं असं. आता परत एक तिसरी वात घेतली ना तर तिचा टोक समोरून करायचं. आणि पुन्हा त्याला जोडून एक दुसरा टोक इकडनं तोंड करायचं, असं विरुद्ध दिशेला नाही करायचं. हे पहा आपली पाकळी तयार होते. हे जास्वंदाची पाकळी तयार. आता इथे गाठ मारून घ्यायची. थोडी गाठ सैलच मारायची, कारण ते पाकळ्या परत आपल्याला सोयीच्या करावं लागतात. आता इथं थोडा पीळ देऊन द्यायचं. पीळ दिलं का ते दोरा कट करून टाकायचं. हे आपली अशी पाकळी तयार. आता ह्या चार पाकळ्या तयार झाल्या. आता आपल्याला पुन्हा अजून एक वात चार बोटाची करायची. चार बोटाची जी अजून एक वात करायची तर ती पाच पदराची घ्यायची. ही पाच पदराची परत एक वात केली. आता आपल्याला अशा वाती चार पदराच्या करायच्या, चार वाती करायच्या चार पदराच्या. मग आपली पूर्ण 121 याची एक वात होती तयार. चार पदराची जी वात करायची ना ती आपल्याला तीन बोटाची घ्यायची. हे पहा, 1 2 3 आणि हे 4, हे झाले चार पदराची वात. ही आपली एक पाच पदराची वात. तीन बोटाच्या ज्या वाती आहे चार पदराच्या त्या आपल्याला चार वाती करायच्या, पाच पदराची एक वात करायची. आता परत आपल्याला सुई दोरा लागेल.
ही जी मोठी वात आहे ना त्याच्या साईडने ही आपल्याला ह्या वाती लावायच्या. थोडंसं किंचित एक वरती करायचं टोक, परत त्याच्यानंतर थोडीशी खाली घ्यायची अशी. परत एक छोटी वात लावायची. हे पहा, 3 वाती टाकल्या, आता हे 4 वाती लावायच्या. आपल्याला हे जास्वंदाचा असा तुरा तयार करायचा आहे. तुरा पाकळ्या तयार झाल्या आपल्या, आता आपल्याला तुरा तयार करायचा. इथे असं बांधून घ्यायचं. जी मधली मोठी वात आहे ना ती मध्यभागी घालायची. हे पहा, हा आपला तुरा तयार होतो. आता इथं परत गाठ मारून घ्यायची. हे आपला तुरा तयार झाला. जी मोठी वात आहे ती आपण मध्ये घातली. तुरा तयार झाल्यावर आता त्याला आपल्याला ह्या पाकळ्या जोडायच्या. सोपी आहे, काही अवघड नाही जास्वंदाच्या फुलाची वात. ही आपली 121 याची जास्वंदाची वात. आता याला परत इथं बांधून घ्यायचं. हे बांधून झालं ना, इथपर्यंत बांधत यायचं, एक देठ तयार होतो तो. हे पहा, हे पहा, हे आपलं जास्वंदाचं फूल तयार झालं. हे असं जर जवळजवळ पाहिजे असेल तर थोडं वरती असं वरती बांधून घ्यायचं, मग ते जवळ होतं. आणि थोडी अशा पाकळ्या सुट्ट्या सुट्ट्या, हे तुम्हाला दिसण्यासाठी मी थोड्या सुट्ट्या सुट्ट्या केल्या की कशा पाकळ्या आहेत. आता हे जे आहे आपलं, याला आपण लाल असा कलर लावायचा. मी असं थोडं थोडंच लावून दाखवते तुम्हाला, तुम्ही पूर्ण करायचं छान तर तसं करू शकता. थोडं कुंकू लावायचं, इथे पण लावायचं थोडं कुंकूच. आता जे हे तुरा आहे ना, त्या तुऱ्याला हळदीचे हे पहा, झाली आपली जास्वंद फुलाची वात तयार. ह्या वातीचं महत्त्व असं आहे, 121 वाती आहे याच्यामध्ये आणि 4 पाकळ्या आहे आणि पाच वातींचा तुरा आहे. ही आता गणपती बसतील तेव्हा आपण ही वात लावली, 10 दिवस एक एक वात लावली तरी चालतं आणि दर चतुर्थीला लावलं तरी चालतं. 121 याची ही वात तयार झाली. आपण ह्या वाती फक्त 21 याच्या पण करू शकतो. 21 याच्या केल्या तरी चालतं, 121 याच्या केल्या तरी चालतं. आवडली तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.